नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोय पुन्हा एकदा कॅम्पिंगसाठी. आणि आपल्यासोबत आहे ना इकडे बघा हर्ष आले आणि भाऊजी आलेत, म्हणजे माझ्या मावशीची मुलगी आले कॅम्पिंगला. म्हणजे बरेच टाइम तिचा मन होता की यायचा म्हणून, तर आज दिवस तो उगवला. आणि बाई पण आले इकडे बघा. बाई हो. हाय कर. नेहमी व्हिडिओ बघते आपल्या कॅम्पिंगच्या वगैरे, तर ती बोलत होती की कधीपासून की जायचं आहे जायचं आहे म्हणून, तर आज तो दिवस उगवला आणि आज आलो आपण कॅम्पिंगला. तर हिला खुबे पण पाहिजे हर्षूला आणि भाऊजींना न्यायासाठी, घरी बनवण्यासाठी. तर मजा नाही तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर पहिला आहे ना टेंट लावून घेऊ, कारण पावसाचं वातावरण आहे, पाऊस कधी पण पडतोय, आताच पाऊस पडून गेला. तर पहिला टेंट लावू, म्हणजे कसं माहिती आहे बाय पण सेफ राहील त्याच्यामध्ये. टेंट वगैरे लावलाय आपण तिकडे एक साईडला, आणि इथून आपल्याला खुबे पकडायचे आहेत. म्हणजे ठीक आहे,
हे बघ किती
बरे निवडलेले आहेत, थोडेफार निवडलेले आहेत पटापट. पाणी बघा भरपूरच आहे याला, कारण हा आमच्या इकडचा एकदम बारका झिरपण आहे, तरी पण त्याला एवढं पाणी आहे, पाऊस पडतोय त्याच्यामुळे. हा बघा, हा जो पाणी येतोय ना समोरून, तो शेतामधला येतोय, वरती शेती आहे, तिथलं पाणी खदूल येतोय, कारण नांगर वगैरे धरलेलं असतं त्याच्यामुळे पाणी खदूल येतोय. तर ह्या वरच्या साईडचं पाणी बघा किती क्लिअर आहे, ह्या नदीचा भरपूर क्लिअर पाणी आहे. आणि इकडे बघा ही बाय आहे, खुबे निवटायला आले ना बाय. किती भेटले? भेटले ना थोडेफार भेटलेत ना. आणि हर्षू आणि भाऊजी आहेत ना तोपर्यंत खुबे निवडत आहेत, आणि तोपर्यंत आपण टेंटमध्ये जाऊ आणि चिकन आणलेलं आहे तो बनवलाय. येशील ना तुम्ही तिथे?
हा हा.
हा इथे शेतामधून फिरा मग भेटेल.
तू बनवून ठेव, आम्ही येतो लगेच.
ओके, ओके चला.
गरमागरम खायला.
आजारी आहे, आजारी आहे म्हणून तिला फिरायला आणलेली आहे. म्हणजे कसं माहिती आहे, बाहेर गेल्यावरती माणूस एकदम फ्रेश होतो.
Climate change.
हा क्लायमेट चेंज. तर आपण इकडे बनवायचा सुरुवात करूया. काहीतरी चिकन आणलेलं आहे, तर चिकन पहिला बनवून घेऊ. ते तिकडे गेले खुबे पकडायला, तोपर्यंत आपण इकडे चिकन बनवलं. सगळं साहित्य काढून घेऊ बाहेर.
जरा तरी पाऊस पडला ना तर लगेच पाण्याची लेवल वाढते इथे. तर बघू, पाऊस नाही पडला तर आपण इथे स्टँड लावू, नाहीतर मग इथून हलवायला लागेल. आलं पेस्ट टाकला आपण आणि इकडे टाकू आपण चिकन मसाला, नुसता लाल मिरची पावडर, एकच नंबर. आपला घरगुती मसाला. चिकन आपण मॅरिनेट करून घेतलाय. ते त्या दिवशी पूर आलेला भरपूर, त्या पुरातून आपण कॅम्पिंग करत होतो, त्याच्यामुळं आतमध्ये पूर्ण टेंट ओला झालेला. तर आपण इकडे खाली काय हातरलं नाही चटई वगैरे, ती नंतर सुकल्यानंतर आपण हातरू. डायरेक्ट आपण ठेवू. आजचं चिकन बघताय तुम्ही, डायरेक्ट आपण फ्राय पॅनवरती ठेवलाय, म्हणजे आपल्याला सुक्का बनवायचा आहे, त्यासाठी आपण डायरेक्ट फ्राय पॅनवर ठेवलाय. तेल वगैरे काही नाही टाकलाय, बिना तेलाचं बनवू आपण. तर इकडे चिकन मस्त आहे ना आपला रेडी झालाय बहुतेक. अजून 5 मिनिटं असंच ठेवू, त्याच्यानंतर आपण काढू त्याला. तर मस्त आहे ना आपला स्मेल पण जबरदस्त सुटलाय. बघूया गरम गरम खाऊ. खुबे उठायला गेलेत, आले लवकर तर बरं होईल, म्हणजे गरम गरम खाता नाही येईल. रेडी झालाय, पण थोडाफार आहे ना गरम करून घेऊ, कारण एक तास झाला आपण चिकन बनवून ठेवला इकडे. किती भेटले दाखव खुबे.
भरपूर भेटले.
बापरे, भरपूर मिळाले, भरपूरच मस्त झाला. रात्री आले असत ना भाऊजी, रात्री भरपूर भेटतात.
रात्री आता मग मजा आली का?
भेटते थोडेफार भेटले असते. तुमच्याकडे मच्छी भरपूर असते ना बाय? मच्छी, हा मच्छी भरपूर ना, समुद्राजवळ आहे ना तुमच्याकडं.
मी मच्छी भरपूर असते ना आपल्याकडे. मच्छी किती असते आपल्याकडे?
एक दिवशी येऊ आपण हं. जा ती बाप्पा गेले आतमध्ये.
पिहू बोलत का नाही तू?
प्रियांशी,
परत येशील? परत परत कधी येशील? कधी येशील परत? उद्या? उद्या लगेच? हा ये.
पिहू आता बोल ना, आपण कधी येऊ परत येऊ सांग आम्ही.
आम्ही लाजालू आहोत.
बोल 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 बोल, मजा आली की मजा आली की नाही?
कधीपासून ती नुसती कॅम्प कॅम्प करत होती, आज घेऊन आलो तर
हा
मग
लाजते पहिल्यांदा.
तू जायचं तुला बोल ना. तू करायचं का खायचं का?
पाण्याची बॉटल आहे ना.
तू चल, तू रोज बोलते ना राखे मामा राखे मामा.
जेवण बनवायला किती मस्त येतो, चटणी वाटायला.
नाही. हा बघ, तू राहू दे खायला. काय ये. तू चल.
एक नंबर,
तू ना मस्त झाला बघ,
मस्त.
सॉलिड झालं एकदम. विदाऊट तेलाचं ना,
हळदी पण खाणार, हळदी पण खाणार, एक हळदी पण आहे.
चपाती.
दादी मला हळदी.
एकदम भारी, एकदम टेस्ट
मस्त ना, म्हणजे बिना तेल तेल वगैरे काय नाही टाकलं.
विदाऊट तेलाचा ना.
एक नंबर. हर्षू
छान झाला, एक नंबर.
बाया कसा झालाय?
कसं
मस्त. पाऊस आहे ना जोरदार येतोय खालून, त्याच्या अगोदर खाऊन घेऊ पटापट.
जाम आलाय, काळोख झाला पूर्ण चारी बाजूने.
पाऊस आलाय खालून भरपूर. तर मित्रांनो ना हे लोक चाललेत आता. तर कसं वाटलं भाऊजी तुम्हाला?
आम्हाला ना खूप मजा वाटली इकडे. आमची भरपूर दिवसापासून इच्छा होती आणि आमची मुलगी या व्हिडिओ बघते ना, त्याच्यामुळे तिची इच्छा होती खास आम्हाला कॅम्पिंग करायचं.
हा बरोबर.
बघ ना कशी वाटली तुला?
मग कशी वाटली कंपनी? मजा आली? मस्त आहे ना?
परत येशील ना?
परत कधी येशील? परत सुट्टीला?
येईल का सुट्टीला?
ओके. हर्ष इकडे. हर्ष तुला कसं वाटला?
खूप मस्त, खूप म्हणजे खूप खूप इच्छा होती गावात फेरी व्हायची, पण कधी कॅम्पिंगसाठी किंवा असं आले नव्हते.
म्हणजे इथे हा बरोबर,
फर्स्ट टाइम आले, खूप खूप मजा आली, खूप.
मजा वाटली ना मग? तर चला इथून हे लोक जातात आता, कारण पाऊस येतोय जोरदार, त्याच्या अगोदर निघा.
Bye bye.
चला भेटू.
परत येऊ आम्ही.
हा लवकर या. ए बाय. ए बाया टाटा काय. चला.
झाली संध्याकाळ, म्हणजे 6:30 वाजून पण गेले, तर 7 वाजतील. म्हणजे कालोख झालाय, पावसाने पण थोडाफार कालोख केले बाहेर. लाईटीवरची पाखरं भरपूर येतील मला वाटतंय, पाखरं भरपूर येत आहेत. कांदा पोहे बनवून घेऊया, इकडे कटिंग वगैरे करून घेऊया पहिले. कांदा टोमॅटो सगळा कटिंग करून घेतलाय, मिरची वगैरे. आणि इकडे घेतलेत आपण मस्त पोहे, तर मस्त बनवूया. चला पावडर. ओके, बापरे, कांदा पोहे झाले बघा किती, भरपूरच झाले. मीठ, कांदा पोह्यामधून पहिला मीठ टाकू. ओके, कांदा पोह्यामध्ये जर कांदे पोहेमध्ये जर साखर असली ना तर आणखी मस्त वाटतो थोडंफार. चमच वगैरे काय नाही आणलाय सोबत. तर मित्रांनो जबरदस्त झालेत कांदे पोहे या खायला, सॉलिड एकदम. मस्त आहे ना, पोट भरला, भूक पण लागलेली भरपूर, जबरदस्त झालेले कांदे पोहे. तर बघू थोडा उशिरानं आपण जाऊ उद्याला खेकडे पकडायला, उद्यासाठी खेकडे पकडायला जाऊ. उद्या भेटतात काय, पाणी तर एकदम निव्वळ आहे काचासारखा, तर ह्या पाण्यामध्ये खेकडे भेटू शकतात. जाऊ तिथून सुरुवात करू, थोडाफार जवळपास जाऊ, बघू भेटतात काय खेकडे. बघूया नदीला जाऊन थोडंफार खेकडे भेटले तर बरं होईल. आणि जरा तरी पाऊस पडला ना तर लगेच पाणी वाढतं या साईडला बघा.
बापरे, कसला साईज आहे. खेकडीची साईज बघा कसली आतमध्ये आहे, जबरदस्त मोठी साईज आहे. पण ते बिलामध्ये आतमध्ये भरपूर दगड पडेल ते खाली हात टाक. हा ॲनाकोंडा आठवतो बघा, ॲनाकोंडाचा तोंड आहे इकडं आणि इकडं बघा असा सेम वाटतो ॲनाकोंडा. इकडे आहे इथं. एक चिंबोरी मिळालेली, पण कसं माहिती आहे, एक हातात आणि एक हातात कॅमेरा, तर पकडायला जमलेली एकदम परफेक्ट, पटकन सुटून गेली. एक भेटलेली दोन्ही झाली असते आपली. अडचणीत आहे खेकडी, जोडीला कोण असतं ना तर पकडली असती तरी आपण, पण ही तरी पकडाय भेटते का नाही काय माहिती. हा भेटली भेटली पकडायला. ही बघा मस्त साईज आहे, जबरदस्त. दिव्वळ निघाला, दिव्वळ गेला काय बहुतेक अर्धी नदी काढली आणि आलो फिरून. तर चिंबोरे निघालेच नाही अजून, कारण टाइम आहे भरपूर निघाला असं वाटतोय. कारण आपल्या 3-4 काहीतरी दिसलेला, एक त्यातली पकडलेली, ती सोडू कारण एकच भेटली आपल्याला. इकडे एक ही बघा, किती खेकडी आहे बारीकशी, एकच होती, त्याला काय घेऊन फायदा नाही. मस्त साईजची होती. तर आपला टेंट आराम करू. फायनली मित्रांनो पोचलो टेंट जवळ. भरपूर फिरलो तिकडून, भरपूर लांब गेलेलो. तर खेकडे आहेत ना आपल्या 3-4 काहीतरी दिसलेल्या, पण त्या घ्यासारख्या पण नव्हत्या आणि अडचणीत पण होत्या भरपूर, बारीक साईजच्या होत्या, एवढ्या पण मोठ्या नव्हत्या. तर चला मित्रांनो झोपतो, बाय.